मालकांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं स्वागत आम्ही समंत Akkalkot तालुक्याच्या युवकांनी करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांचा हाबडा कसा असतोय, शिवसेनेचं बाण कसं असतंय, येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या गावचा सरपंच या नात्यानं या Akkalkot तालुक्यामधील म्हेत्रे साहेबांवर प्रेम करणारे असतील किंवा शंकर मालकावर प्रेम करणारे असतील किंवा या शिवसैनिक शिवसैनिक असतील, हे सरपंच लोक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, हे सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे नेते, या राज्याचे माजी मंत्री आणि Akkalkot तालुक्याचे सुपुत्र भाग्यविधाते माजी आमदार आणि तालुक्यातील जिल्ह्यातील पुढचं भविष्य सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी जे प्रवेश करणार आहेत ते सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांसोबत, म्हेत्रे परिवारासोबत आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत, त्यात काही शंका नाही. ज्या ज्या वेळेला सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कामं केली, ते स्वतःच्या कर्तृत्वावर आणि त्यांच्या पक्षाच्या निष्ठेच्या जोरावर सिद्धाराम म्हेत्रेंनी काम करून दाखवलं. त्या Akkalkot तालुक्यामध्ये हरित क्रांती घडवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते लोकनेते सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी केलंय. त्यासाठी सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला आम्हाला धनुष्यबाण घ्यावं लागणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीचं इलेक्शन असेल, तिथं आपल्या सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांची ताकद समान महाराष्ट्राला कळली पाहिजे. आणि आपण धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबत असताना ते बटनाचा आवाज हा ठाण्याला गेला पाहिजे. मगच कळेल की Akkalkot तालुक्यातला शिवसैनिक कशा पद्धतीने या ठिकाणी तयार झाला. मित्रांनो, Akkalkot तालुक्यामध्ये म्हेत्रे साहेबांनी काँग्रेसचं काम करत असताना, काँग्रेस पक्ष सोडत असताना काय काय लोकांनी टीकास्त्र केलं की म्हेत्रे साहेबांना एवढं एवढं दिलं, पक्षानं असं केलं तसं केलं. पण बेट्यानं तुम्हाला मी एवढं सांगतो, ज्या सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी, म्हेत्रे परिवाराने या तालुक्यामध्ये काँग्रेस टिकवण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते लोकनेते सिद्धाराम म्हेत्रे आणि म्हेत्रे परिवाराने केले. हे कधी तुम्ही आम्ही विसरता कामा नये मित्रांनो. ज्या सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी पक्ष सोडताना त्यांनी सांगितलं, आम्ही एकनिष्ठ राहू, आम्ही असं राहू तसं राहू. तुम्ही जर एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहिला असता तर या तालुक्याचा आमदार सिद्धाराम म्हेत्रे झाला असता. तुमच्या गद्दारीमुळे आम्हाला पक्ष बदलावा लागला आणि एकनाथ शिंदे साहेबांचा बाण घ्यावा लागला. एवढ्याच विनंती आजच्या कार्यक्रमाच्या वतीने करतो, बाकी जास्त वेळ घेणार नाही. ज्या वेळेला Akkalkot तालुक्यामध्ये शिवसैनिकांचा मेळावा असेल त्या ठिकाणी अर्धा तास ते तासभर बोलण्याची ताकद, तेवढी क्षमता आमच्यामध्ये आहे. ज्या ज्या वेळी पत्रकार बंधूंनी आम्हाला विचारलं की तुम्ही निर्णय काय घेणार, त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं, आमचा निर्णय, आमचा पक्ष सिद्धाराम म्हेत्रे म्हणून सांगितलं. त्यासाठी जीवाचे रान करू, म्हेत्रे साहेबांचे हात बळकट करू. येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यामध्ये भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. म्हेत्रे साहेबांनी स्वतःच्या कर्तृत्वासाठी, स्वतःच्या नेतृत्वासाठी, स्वतःच्या परिवारासाठी पक्ष बदलला नाही. पक्ष बदलला हे तुम्हा आम्हा सर्वांच्या अडीअडचणीला धावण्यासाठी, ज्या कार्यकर्त्यावर या तालुक्यामध्ये अन्याय झाला त्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी सिद्धाराम म्हेत्रेने धनुष्यबाण घेतलं मित्रांनो. त्यासाठी माझ्या तमाम पोलीस बांधवांना विनंती आहे, आता आम्ही शिवसेनेत आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहे, थोडं लक्षात ठेवावं. आणि माझं वाढलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
धन्यवाद मोरे साहेब. पुन्हा एकदा म्हेत्रे परिवारावरती प्रेम करणारे तुम्ही सर्व समर्थ म्हेत्रे परिवारावर.